मित्रांनो नमस्कार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गेल्या 5 दिवसांपासून संपूर्ण मुंबईत, Maharashtra मध्ये एकच धून आहे, ती म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा आणि त्या पाठोपाठ मराठा आरक्षणासाठी जरांगे लाखो लोकांचा, आपल्या समर्थकांचा एक समुदाय घेऊन मुंबईमध्ये धडकलाय. एक मोठं वादळ मुंबईमध्ये आलंय. त्यामुळे इतर राजकारण जे आहे Maharashtra तील ते कुठेतरी मागे पडत चाललंय आणि कोणाचंही लक्ष या राजकारणाकडे दिसत नाही. नमस्कार, मी अमित जोशी बंद आहे बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज रविवार राजकारणाचा विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. एक काळ असा होता, म्हणजे एक महिन्याभरापूर्वी, की प्रत्येकाकडे एकच चर्चा असायची की नेमकं मनसे अध्यक्ष Raj Thackeray काय करणार, Raj Thackeray कोणत्या दिशेला जाणार, महायुतीसोबत जाणार, स्वबळावर लढणार की ठाकरे बंधू एकत्र येणार आणि Marathi च्या मुद्द्यावरून ते भाजपला आणि महायुतीला कोंडीत पकडणार. पण आता हा विषय हळूहळू हळू कमी होताना दिसतोय. मात्र एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे आणि ती गोष्ट अशी आहे की भाजपची रणनीती सुरू आहे. येणारी महानगरपालिका भाजप नोव्हेंबरमध्ये घेईल असं वाटत नाही. एक जानेवारी 2026 पर्यंत या निवडणुका होतील. मात्र त्याच्या आधी भाजप संपूर्ण रणनीती आखत आहे आणि त्यात सर्वात मोठा जो भर आहे तो आहे ठाकरे बंधू. कारण ठाकरे बंधू जर एकत्र आले तर mumbai आहे, ठाणा आहे, पुणा आहे, नाशिक आहे, कल्याण डोंबिवली आहे, इथे Marathi मतदार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचा फटका जर Marathi माणसं मोठ्या संख्येने एक गठ्ठ्याने जर या ठाकरे बंधूंच्या मागे उभे राहिले तर निश्चितपणे भाजपला त्याचा फटका बसणार आहे. त्यामुळे भाजपने काय केलं, आतापासून रणनीती आखायला सुरुवात केली आहे. भाजपची सर्वात मोठी डोकेदुखीचं काय असेल तर ती असणार आहे मनसे अध्यक्ष Raj Thackeray. जर देवेंद्र फडणवीस Raj ठाकरेंना पटवण्यात यशस्वी ठरले तर उद्धव ठाकरे यांची गोची होऊ शकते. मात्र आता तशी परिस्थिती दिसत नाही. त्याला कारण असं आहे की दोघं एकमेकांच्या घरी जातात, दोघं एकमेकांबरोबर जिव्हाळ्याचे संबंध आहेत, त्यामुळे कुठेतरी भाजपला टेन्शन आलंय. आणि त्यातल्या त्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचं वक्तृत्व आणि नेतृत्व, ज्या पद्धतीने ते भाषा वापरतात, ज्या पद्धतीने ते भूमिका मांडतात, ज्या पद्धतीने त्या सभा गाजवतात, ते पाहता भाजपला हे टेन्शन आहे की Marathi चा मुद्दा रेटून जर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुंबईसह विविध भागात एक 25-30 सभा जरी घेतल्या तरी त्याचं नुकसान हे सर्वाधिक कोणाला होणार तर भाजपला. मग भाजपने काय केलं, खास करून mumbai आणि ठाणं या दोन महानगरपालिकेवर भाजपचं मोठं लक्ष आहे, कारण सोन्याची कोंबडी आहे ती आणि दोन्ही कोंबड्या या भाजपला हव्या आहेत, त्यातल्या त्यात mumbai. मग भाजपसमोर पर्याय काय, जर Marathi माणूस विखुरला गेला नाही आणि एक गठ्ठा मतं जर ठाकरे गटाकडे आणि मनसेकडे गेली तर मग भाजपकडे काय उरणार? तर भाजपकडे सर्वात मोठी जी ताकद आहे mumbai आणि ठाण्यामध्ये ती आहे गुजराती, मारवाडी, जैन आणि उत्तर भारतीय. गुजराती, जैन, मारवाडी यांचे सगळ्यांचे ग्रुप आहेत, ते ग्रुपमधून एकमेकांना संदेश पाठवतात किंवा त्यांचे जे मुनी आहेत, त्यांचे जे महाराज आहेत ते देरासरमध्ये जाऊन किंवा जैन मंदिरात जाऊन सांगत असतात की तुम्ही या पक्षाला मतदान करायचं. त्यामुळे निश्चितपणे भाजपला ते मतदान होणार आहे. पण आज मुंबईसारख्या शहरामध्ये जर 1.5 कोटी मतदार असतील तर त्याच्यामध्ये जवळजवळ 32 ते 34 लाख मतदार हे उत्तर भारतीय आणि परप्रांतीय आहेत. मग ते मतदार आपल्याला कसं मिळतील? कारण Raj Thackeray जे बोलणार, ज्या पद्धतीने ते सामोरं जाणार, ते पाहता त्यांची भाषा आणि त्यांचे आरोप आणि त्यांची टीका याला सामोरं जाण्याची जी एक धमक लागते ती भाजपच्या नेत्यांमध्ये फार कमी आहे. म्हणजे फडणवीस सारखे असतील, पण फडणवीस डायरेक्ट टीका खालच्या स्तरावर जाऊन करणार नाही, ना Raj Thackerayवर करणार ना उद्धव ठाकरेंवर. मग अशा वेळी Raj Thackerayशी सामना कोण करणार? तर दोन माणसं, एक म्हणजे योगेश Dubey आणि दुसरे म्हणजे Brijbhushan सिंग. Brijbhushan सिंग सुरुवातीपासून Raj Thackerayना विरोध करत आले आहेत की ते नेहमी म्हणतात की तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये या, आम्ही यायला देणार नाही, जोपर्यंत तुम्ही परप्रांतीयांची उत्तर भारतीयांची माफी मागणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला उत्तर प्रदेशात पाय ठेवू देणार नाही. आता भाजपने रणनीती अशी आखली आहे की जिथे जिथे म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये जे 227 वॉर्ड आहेत त्याच्यामध्ये किमान 35 ते 36 वॉर्ड इथे असे आहेत की जिथे परप्रांतीय म्हणा, उत्तर भारतीय म्हणा, बिहारी म्हणा, त्यांची ताकद आहे. आणि ठाण्यामध्ये जे 130 वॉर्ड आहेत त्यापैकी कमीत कमी 32 वॉर्डामध्ये उत्तर भारतीय, बिहारी यांची ताकद आहे. मग भाजप Raj Thackeray यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी मैदानात Brijbhushan सिंग आणि जे योगेश Dubey त्यांना उतरवू शकतात. कारण Dubeyनी देखील काही दिवसांपूर्वी हेच वक्तव्य केलं होतं की Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांना कोणी विचारत नाही, ते जे आमच्या इकडे आले तर हम उनको डुबा डुबा के मारेंगे, असं वाक्य त्यांनी म्हटलं होतं. त्याला Raj Thackerayनी उत्तर दिलं होतं. पण जेव्हा खऱ्या अर्थाने प्रचार सुरू होईल, निवडणुकीमध्ये सर्व आमनेसामने होतील, तेव्हा Raj Thackerayना जर उत्तर द्यायचं असेल किंवा उत्तर भारतीय आणि बिहारी आहेत जे परप्रांतीय आहेत त्यांच्यामध्ये जर काही ऊर्जा निर्माण करायची असेल किंवा त्यांच्या मतदारांना दाखवायचं असेल की Marathi माणसांसाठी जर राज लढतो तर तुम्ही सगळे उत्तर भारतीय आमच्यासोबत या, तर यासाठी भाजपने आखलेली रणनीती म्हणजे मैदानामध्ये Brijbhushan सिंग आणि हे Dubey या दोघांना भाजप mumbai आणि ठाण्यात उतरवण्याची दाट शक्यता आहे. तशी प्राथमिक बोलणी सुरू झाली आहे. अनेक उत्तर भारतीय नेत्यांना वाटतं की आम्ही राजशी सामना करू शकत नाही, त्याच्यासमोर त्याचं जे वक्तृत्व आहे, जे नेतृत्व आहे त्याला आपण प्रत्युत्तर देऊ शकत नाही, मग कोण देऊ शकतं? तर मग काय हरकत आहे की पोलिसांच्या प्रोटेक्शनमध्ये एखाद्या प्रत्येक जिथे जिथे उत्तर भारतीयांची किंवा बिहारींची मतं आहेत तिथे मग या दोन नेत्यांना घेऊन जायचं, त्यांच्या सभा करायच्या आणि त्या सभांमधून Raj Thackeray, उद्धव ठाकरे, खास करून Raj Thackeray यांना टार्गेट कसं करता येईल, उत्तर भारतीयांमध्ये त्यांच्याविषयी चीड कशी निर्माण करता येईल आणि उत्तर भारतीय किंवा परप्रांतीयांची जी मतं आहेत ती एक गठ्ठा मतं आपल्या पारड्यात कशी पाडता येईल याकडे भाजपचं अधिक लक्ष आहे. त्यामुळे येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये 100% भाजपने असंच जवळपास ठरवलं आहे की जे उत्तर प्रदेश आणि बिहारमधले जे नेते आहेत ज्यांना उत्तर भारतीय फॉलो करतात सोशल मीडियावर, त्यांना आणायचं mumbai आणि ठाण्यामध्ये आणि त्यांच्या बाजूने Raj Thackeray, उद्धव ठाकरे यांना टार्गेट करायचं. त्यामुळे हे निश्चित आहे की इतर नेते तर येतीलच, परंतु Brijbhushan आणि Dubey हे जे दोन नेते बाहेरचे आहेत, जे आजपर्यंत राज आणि उद्धव यांच्यावर टीका करत आले आहेत, भले ते Maharashtra च्या बाहेर बसून टीका करतात पण ते टीका करतात. आज सरकार भाजपचं आहे, उद्या भाजपला वाटलं की परप्रांतीयांची मतं आपल्याला पाहिजे तर मग काय होणार की पोलीस प्रोटेक्शनमध्ये यांच्या काही ठिकाणी सभा होतील आणि मैदानामध्ये Raj Thackeray यांच्या विरोधात Raj Thackerayना प्रत्युत्तर देण्यासाठी Raj Thackerayचं वक्तृत्व आहे त्याला कुठे आपलं भगदाड पडू नये, भाजपला त्याचं कमी नुकसान होय आणि त्यातल्या त्यात परप्रांतीय मतं ही भाजपकडे यावी, ही जी रणनीती आहे भाजपची त्याचा वापर करण्यासाठी निश्चितपणे Brijbhushan सिंग आणि Dubey हे भाजपच्या वतीने mumbai आणि ठाण्यात मैदानात उतरले तर आश्चर्य वाटायला नको. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा विषय हलका फुलका घेऊन तुमच्या समोर येईल, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.